ढोलकीचा आवाज आहे. Hello hello check.
Hello.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी आज शिर्डीला हो. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी आज शिर्डीला. धाडलं बोलावून जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्याने आज्ञा मला तुम्ही येता का? पुढे बसा.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का?
हो,
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
काय बुवा, गाणी बरीच येतात. आणि या ठिकाणी आज देवगड तालुका आनंदजी धुवाळी, बरोबर ना? हा, देवगड तालुका सचिव, भजन मंडळाचे सचिव आनंदजी धुवाळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पखवाजवादक प्रथमेश धुरी, बरोबर ना, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जेथे सुपर सिमेंट, जेठे सुपर सिमेंटचे अँबॅसिडर पांढऱ्या पेडणेकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे बुवांचे शिष्य रविकांत घाडी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेचसे भजनी कलावंत उपस्थित आहेत. रात्राला बुवा विषय ते यूट्यूबवाले जे आहेत ना, यूट्यूबवाले ते गँग खायची आहे माहित आहे का? बगीरा गँग. आणि त्याच्यात मोगली कोणाचं दाखव मग फक्त. तो बघतो गुलाबी सदरो मरून कलरचं, तो मोगली आहे. हा, आणि त्यांचं लीडर सगळ्यांचो, कारण तो एकटंच बक्षीस घेऊन येता. बगीरा गँग. तू काय बोललं म्हणजे मी सुरुवातीला मनोरंजन म्हणून सांगितलं की काय बुवांच्या घरी आनंदी आनंद, वाईट बोलले का? तो ह्यो माका म्हणता तू माझ्या घरापर्यंत गेलं, काय गरज आहे? तुझ्या घरात आनंदी आनंद चांगला ना, तू माका वासू बुवा म्हटलं. बोललंस की ना? बोललं की ना? अरे वासूचा अर्थ होय नको होय यावा. अरे मगासपासून कोणतरी थैसून बॉम्ब वाटता तुझ्या टायमिंगला, पण त्या माणसाक असं वाटत नाही माझो झील जर ह्या जागेवर असतो तर तो माणूस बोंबाटणार असतो का? त्यांचो झील जर हय असतो तर तो माणूस बोंबाटणार असतो काय? खरा की नाही बुवा? हे विषय आहेत ना, आपण आज भजनी बुवा आहे, आपण एकामेकाला बोलतोय, पण खालून कोणतरी बोलणार बुवा पेटव, ए दाताड्या पेटव, असा कोणतरी बोलतो राग येणार ना. आज आम्ही कलावंत आहे, आज बुवांच्या भजनामध्ये कुणकेश्वरची मंडळी आहे, अभिमान आहे. आज त्यांच्या गळ्यात चैनी बघा, कामच झाला, एक दिल्यान तरी फुऱ्या. मग हे कष्ट आहेत ना, पण सोपे नाही तरी त्यांनी आणूक नाही 350 वाली. असू दे, मित्र आहेत आपले, हरकत नाही. पण बुवा काय तुम्ही बुवा बोललात वासू बुवा, काय विषय नाही, हे मनोरंजन आहे, नको ते गोष्टी नाही. तुम्ही बोललात हा विषय राग येण्यासारखा आहे, तुझ्या घरापर्यंत गेले म्हणजे मी घराच्या बाहेरसूनच काय घडला घरात सांगले फक्त, पण तू वासू बुवा बोललोस, चुकीचा बोललोस. आणि वासू या शब्दाचा अर्थ काय? वा म्हणजे वासनारहित आणि सु म्हणजे सुंदर, तो मी आहे.
कळला तुका सांगलं भगव्याचा अर्थ भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. आता त्या वाचू अर्थ आहे वासू, वा म्हणजे वासनारहित आणि सु म्हणजे सुंदर, तो मी आहे. त्याच्यामुळे तू वासू म्हण नाही तर सासू म्हण, आपल्या काय फरक पडत नाही. लक्षात दिला? अरे बारी पेटूचीच आहे ना, तुझ्या घरात जायची मला गरजच नाही. फक्त मनोरंजन म्हणून एक चुटका सांगितला तर तू काय झोंबलो? हा, तुझी बोलायची हिंमत नाही माका. तू प्रत्येक टायमिंगला सांगतो ह्याका बोलायचा म्हणजे नंतर ह्याका ह्याची वाहवा करायची आणि नंतर ह्यो माझ्यावर चढान बसायचा. ह्याच्यावरनच बुवा तुझा काय तर कळलं. अरे तू माका घाबरतोस. 100% नाही 101% देऊन ठेवू. हा, आणि असंच घाबार कळला नाही. मंडळी म्हणता एवढी असतात, त्यांना काहीतरी द्यावं लागतं. हे का माझे फुकट इले? अरे ह्यांचो खर्च डबल आ, तो बघ तो कोपऱ्यातला ते डबल आ, टिबल आ त्याचो खर्च. त्या मनात बुवा तुमची मंडळी जी आहेत ना, आज मी हॅट्सअप करतो, तुमच्याकडनं कधीच काय घेत नाहीत ते नाही. उलट तुमच्यासाठी फोर व्हीलर स्वतःची घेऊन येतात, येतात की नाही या माका माहीत आहे, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं. तू माका आहे तर सांगत नको मंडळाचा काय बुवा. ज्यावेळी आपल्या मंडळामध्ये आपल्या समाजातला किंवा आपल्या गावातला किंवा आपल्या वाडीतला एक जरी माणूस असला ना तर आपल्या जीवनाचं सार्थक झालं. पण आज हे कुणकेश्वरवाले होत, लक्षात येईल कोणा झाला तुमका दगड म्हटल्या झाला, पण ते तो नाही आहे तुझ्या वाडीत. अयो सांगा नको, त्यांचा आधार कार्ड दाखव माका. ठीक आहे बो. वागण्यात खोटेपणा जर असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच उपयोग नाही, खरा की नाही? वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा वापरून काही उपयोग नाही. त्याच्यामुळे जे आहे ते दाखवा. भगवी शाल तुम्ही गळ्यात घातला ठीक आहे, काय विषय नाही, मी नाही घालत. तुम्ही म्हणता तुम्ही देवाच्या पाया पडलात का, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमका माहित आहे मी कधीच कोणाच्या मंदिरामध्ये जात नाही. त्याचं कारण काय तर तुमका माहीत आहे, माहिती आहे की नाही? परत माका ह्यो प्रश्न विचारायचो नाही, नको त्या जागेत घुसा नको. जर मी घुसलंय ना तर वेगळ्या बागेत ना जागेवर <laughs> खरा की नाही? ते माहिती आहे त्याका, तरी आपण नको त्या विषयात घुसतात. अरे देव देव आपल्या हृदयामध्ये पाहिजे बुवा. आज जाताना नमस्कार करून जाय ना, काय विषय हा? प्रसादी माका देतले. हा, तू गुरु आसन काय केलं माका सांग, तुझं काम काय हा?
हा, कौल लावचा आणि खोटा सांगायचा तुमच्या घरात आज इडापिडा आहे. येतो आणि माझा विषय, बाकी कोणाचा काही विषय नाही. हो, नसला काय तरी नाही, डावं दिल्या, उजवं दिल्या, तो मेलो कर्मान. हा, मग तुम्हाला आता ते हे करावं लागेल, काय म्हणतात ते का, कोंबो देवचो लागेल. पर कोंबो देणार तकडे अर्ध याच्या घरात. आणि कोंबो जरी तू खायत नसलस तरी माका माहिता, याच्या मोबाईलवरचा स्टेटस बघा, असले लांब लांब मासे असतात त्याच्या हातात, ते सुद्धा कुणकेश्वरवाल्यांचे असं की नाही. तुका तिने पोचलेला लक्षात घे. हा, 5 गुंठे दिले नाही ना, कशा 3.5 द्यावा आधी. 5 गुंठे घेऊन काय करतलं, त्या वाळूत मरतलं. रिसॉर्ट बांधत. मी कधी दिले तर माका फुकट ठेवत होतो. बुवा, हा देवगड तालुका आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पण तुम्ही काय सांगितलात, मालवण जिल्हो बोललो नाही हो ना काय. हा, मग मालवण तालुका आहे ना, जिल्हा सिंधुदुर्ग आहे. मग तुम्ही सांगता मालवण जिल्हा आहे, मालवण अजून जिल्हा झालं नाही आणि करूक लावू नको तू, तू वाड्यातच राहू. हा, अगदीच नाही तर माझं एक म्हशीचं वाडो बांधलेलं आता ये, त्या वाड्यात तुका ठेवतो. ठीक आहे. सांगतात बुवा काय की देवगड म्हटल्यानंतर पाहुण्यांचा मान राखला जातो. खरं आहे ते. आज मी पाहुणा आहे, तुम्ही मला सुरुवात करायला दिलात, पण बुवा लक्षात घ्या, पाहुणा म्हटल्यानंतर पहिला पाठ त्याला आनंद कोण देतो? कोण? त्या घरातलंच माणूस आनंद देतो ना. आता तो काळ पहिले पाठ द्यायचे बसायला, पण आता काय देतात? खुर्ची, फायबरची, मग कडी येतं. पहिले तांब्यावर पाणी द्यायचे, पण आता कोण तांब्यात पाणी आणून देता? आता बाटले देतो. काळ बदललो, लक्षात दिला. त्याच्यामुळे आपण सुद्धा बदलायला पाहिजे. उगाच काहीतरी बोलायचा आणि माकावर सांगता शब्द जरा जपून वापरा, वाईट काय बोललोच नाही बुवा, ते फक्त मनोरंजन म्हणून जोक्स होता तू, पण तो जोक्स तू ओढून घेतलं. आमची माऊली चांगली आहे, पण तू किती वाईट असणार हे माका माहित आहे. आता मला तोंड खोलू नको, आधी सांगतो तुका. हा होय वान, तुझी हिस्ट्री आहे माझ्याकडे, आणि माझी सांगलंस तरी मी भीत नाही. अभंगाच्या आधी नाही तुका कांदावले तर बघितलं.
बगीरा गँगचे हो, त्यांची फरमाईशी लिहितो. आजकाल ते ते पोरगी आहेत ना, म्हणजे काय बोलणार बाबू. तुझं यूट्यूबच्या चॅनलचं नाव काय? हां, देवगडचो प्रणव, प्रणव कदम. क्या बात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जिसमें है दम, तो कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम आणि यूट्यूबचा मालक प्रणव कदम. बघ, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा. आणि तू गुरव म्हणजे तुझं नाव. पाठी बोर्डार बघ, परेल मुंबई लिहिला आणि हे सांगतोस मोठेपणा, माझं गाव वाडा, त्याका जेवूक वाडा आणि घराक पाठवा आता. ठीक आहे बुवा, हरकत नाही. देवगड म्हटल्यानंतर भजनाची पंढरी आहे, आम्हाला सुद्धा समजतं. वेळेला महत्व देणं गरजेचं आहे आणि वेळ दिलेली आहे 30 मिनिटं. माझ्या माहितीप्रमाणे
मोटिवेट बहुत हो गया मैं.
12:35ला चालू झाला, 20 मिनिटं संपली. हो, इतकं बोलले मी. अरे देवा, मग हे ठीक आहे. पण हल्लीच्या मुलांसाठी गाणे आले काय बघा. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
त्या हल्लीच्या मुलांसाठी काय म्हणतात बच्चा. पण आमच्या वेळेस गाणं वेगळं होतं बुवा. तुमच्या आणि आमच्या वेळेस गाणं काय होता? नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय जय हिंद जय हिंद जय हिंद. तेव्हा पण नन्ना आणि आता पण मुन्ना. हे हा आपला काळ होता. पण हल्ली काळ बदललाय, कलियुग आहे. बायको नवऱ्याला प्रेमाने हाक मारते, संदीप नाव असेल तर हाक मारणार, ए सँडी. दुर्वास असेल तर ए दुरू, काय करू. समीर असेल तर ए सॅमी, सॅम सॅम. ही परिस्थिती आहे. हल्ली बायकाच नवऱ्याला नाही तर नवरा सुद्धा बायकोला प्रेमाने हाक मारतो. त्या दिवशी असाच मुंबईला गेलो, परेलला, हो परेलला गेलो आणि माझा एक जुना मित्र मला भेटला. म्हणतो अरे समीर, बऱ्याच दिवसांनी भेटला, चल चहा पाणी करून जा. म्हटलं ठीक आहे, चल चहा पाणी करून जाऊया. हे घरात गेल्यानंतर मग ह्याने हाक मारला, मित्राने हाक मारला, बच्चा चहा पाणी घेऊन ये. मला वाटलं मुलीला सांगितलं नसेल. बच्चा अर्ध्या तासाने चहा पाणी घेऊन गाऊन घालून बच्चा असला घन गाव.
<laughs> आहे की नाही? म्हणजे ही एक कलयुग आहे व काय नाही, विनोद आहे ते, चुटके आहेत, ते ओढून घ्यायचे नाही. लक्षात येईल. अजून एक माझ्याकडे असो स्पेशल विनोद आहे, तुका माहीत आहे ना तो? तो सांगले तर तू आणि त्याच्यात मरशील कारण. हो हो, ते पोरगे बघ, त्यांच्यासाठी गाणं कायला. तुम्हाला अंगुराचा मिला कडही भुसा ग, तू शेरानी शिकारी मी बाबडा ससा ग.